महाराष्ट्रभरामध्ये सगळीकडं ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा म्हणून शेतकऱ्याची मागणी तीव्र होत आहे. कारण सततच्या पावसामुळं आणि या मुसळधार पावसामुळं मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रात शेतीचं नव्हे तर जनजीवनाचं सुद्धा नुकसान झालेलं आहे, जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. या पार्श्वभूमीवर अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने कुलगुरूंना आणि त्या ठिकाणी विद्यार्थी कल्याण मंडळाच्या अध्यक्षांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे. ज्ञानतीर्थ युवक महोत्सव जो येणाऱ्या महिन्यामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे तो पोस्टपोन करण्यात यावा अशी त्यांची मागणी आहे. या संदर्भात त्यांनी संचालकांना निवेदन दिलं आहे, त्यांची भूमिका जाणून घेऊया. सर, काय सांगाल, काय निवेदन दिले आणि काय भूमिका आहे तुमच्या पाठीमागे?
स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड आयोजित ज्ञानतीर्थ युवक महोत्सवाचा मोठा कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी आयोजन केलेलं आहे. त्यासंबंधीचं त्यांनी परिपत्रकही जाहीर केलेलं आहे. 9 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबरच्या दरम्यान हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आम्ही साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती उत्सव समिती जिल्हा लातूर यांच्या वतीने आम्ही कुलगुरू साहेबांना आणि तेथील सुहास पाठक प्रकल्प संचालक विद्यार्थी विकास विभाग स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ नांदेड यांना डॉक्टर राजेश शिंदे संचालक उपपरिसर स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ मराठवाडा नांदेड यांच्या माध्यमातून त्यांच्या मार्फत आम्ही त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. आणि हा जो ज्ञानतीर्थ युवक महोत्सवाचा कार्यक्रम आहे हा जल्लोषाचा कार्यक्रम आहे. जल्लोष म्हणजे आनंदातून व्यक्त होणारा जल्लोष असतो आणि आक्रोश हा दुःखातून व्यक्त होणारी भावना आहे. आणि या सध्याची जी काही महाराष्ट्रातली परिस्थिती आहे, मराठवाड्यातली प्रामुख्याने जी परिस्थिती उद्भवलेली आहे, या पावसाच्या माध्यमातून निसर्ग जो शेतकऱ्यांवरती आणि जे काही गरीब गोर जनतेवरती जो कोपलेला आहे, जे काही सध्या मराठवाड्यामध्ये परिस्थिती आहे ती भयावह परिस्थिती आहे आणि शेतकऱ्यांची अक्षरशः शेतीसुद्धा वाहून गेलेली आहे, हरपलेली आहे, अशा पद्धतीची परिस्थिती उद्भवलेली आहे. तर या ठिकाणी आम्ही या जयंती उत्सव समितीच्या वतीने प्रकल्प संचालक सुहास पाठक यांच्या माध्यमातून आपले या उपपरिसरातले प्रमुख संचालक डॉक्टर राजेश शिंदे यांच्या वतीने कुलगुरू साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे पत्राच्या माध्यमातून की आपण जो होऊ घातलेला ज्ञानतीर्थ युवक महोत्सव जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम थोडासा तात्पुरत्या स्वरूपात थांबवावा आणि जे काही त्या संबंधी होणारा मोठा खर्च आहे तो खर्च जमेल त्या पद्धतीने आपण जे दुःखित पीडित आणि सध्या जे शेतकरी अडचणीत आहेत त्यांच्या मदतीसाठी वापरता आला तर आपण बघावं, नाही तर हा कार्यक्रम शक्य तितकं योग्य परिस्थिती पाहून येणाऱ्या पुढील काळामध्ये तो कार्यक्रम आयोजित करावा अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.
सर, आता युवक महोत्सव म्हणलं की विद्यार्थ्यांमध्ये उत्साह असतो आणि बहुतेक महाविद्यालयीन काळामध्ये तरुणांना इतकी सामाजिक संवेदनशीलता किंवा जाणीव असेलच असं नाही. कुठेतरी युवक महोत्सव रद्द झाला म्हणून विद्यार्थी नाराज होऊ शकतात. या माध्यमातून विद्यार्थ्यांना काय सांगू शकता तुम्ही?
बरेच युवक हे शेतकरी कुटुंबातून येतात. बरेच युवक हा गोरगरीब कुटुंबातून, कलाकार हा मूळतः गरीब झोपडीतून 90% पेक्षा जास्त हा कलाकार गरीब गोर मागासवर्गीय जनतेतून वरती आलेला असतो आणि तिथून घडलेला असतो. त्या परिस्थितीतून तो कलाकार तयार झालेला असतो. माझी कळकळीची विनंती आहे सर्व कलाकार आणि त्या युवक महोत्सवात भाग घेणाऱ्या सर्व युवकांना माझी विनंती आहे की आपण सद्य परिस्थितीमध्ये मराठवाडा हा एक प्रकारे निसर्ग कोपल्यामुळे दुःखात आहे, तरी आपण सर्वांनी ह्या गोष्टीचं या परिस्थितीचं गांभीर्य ओळखलं पाहिजे आणि या परिस्थितीत आपण कसा जल्लोष व्यक्त करू शकतो. आपला बांधव शेतकरी, गोरगरीब, दीनदलित, मजूर, सर्व कष्टकरी लोक आज दुःखात आहेत. ते त्यांच्यावर आर्थिक परिस्थितीचं संकट ओढावलेलं आहे आणि अशा परिस्थितीत आपण जल्लोष कसा काय व्यक्त करू शकतो. मीही कलाकार आहे, युवक आहे, युवक महोत्सवामध्ये सहभाग घेतलेला, त्यात पदकं मिळवलेला विद्यार्थी आहे. मी तुमचं दुःख समजू शकतो, पण हे सध्या परिस्थितीत जे सर्वांचं दुःख आहे, शेतकऱ्यांचं, गोरगरीब, दीनदलित, दुबळे, कष्टकरी या मजुरांचं सर्वांचं आपण दुःख या दुःखामध्ये सहभागी नोंदवू आणि आपण सगळ्यांचा सहभाग म्हणून हा कार्यक्रम पुढे ढकलण्यासाठी आपण पुढे येऊयात.
तर या ठिकाणी अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षांनी एक संवेदनशीलतेचं उदाहरण मराठवाड्यासमोर ठेवलेलं आहे. खरं तर विद्यापीठ प्रशासनाने अतिशय संवेदनशीलतेने राज्यामध्ये असलेल्या दुष्काळ सदृश्य परिस्थितीचा, ओल्या दुष्काळ सदृश्य परिस्थितीचा विचार करायला हवा होता. मात्र या मागणीनंतर, या मागणीचा पाठपुरावा झाल्यानंतर नक्कीच ते या गोष्टीचा विचार करतील आणि ज्ञानतीर्थ युवक महोत्सव जो आगामी महिन्यामध्ये होऊ घातलेला आहे पूर्णपणे रद्द करावा अशी समितीची मागणी नाही, तर काही काळासाठी तो पोस्टपोन करावा. पुढच्या सत्रामध्ये सुद्धा हा युवक महोत्सव आयोजित करण्याचा पर्याय त्यांच्याकडे उपलब्ध आहे, अशा प्रकारची मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. ही मागणी मान्य होते का आणि कुलगुरू या विषयावर काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. मी विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन आदित्य वसाळेसह Maharashtra Jivan News साठी विद्यापीठ उपपरिसर, पेठ.